ठरलं तर मग या मालिकेच्या चार जूनच्या भागामध्ये अर्जुन आता आटपून सगळं ऑफिसला जायला खाली येतो आणि म्हणतो, आज मला डबा मिळणार आहे का? यावरती विमल सांगते, हो दादा, सायली वहिनींनी आधीच टिफिन भरून ठेवलाय. याच्यावरती अर्जुन म्हणतो, thank you. मग स्वतःला द्यायला काय झालं होतं? यावरती कल्पना म्हणते, अरे अर्जुन, लग्नामध्ये थोडीशी भांडणं, रुसवे फुगवे असल्याशिवाय संसार कसा बरं सुखाचा होणार? या छोट्या छोट्या गोष्टी संसारामध्ये आता तुम्हाला सुख आणण्यासाठी मदत करत असतात, असं म्हणत कल्पना आता अर्जुनला समजवत असते. अर्जुन मात्र सायलीकडे रागारागात पाहत ऑफिसला निघून जातो. कल्पना विचारते सायलीला, काय गं सायली, अजूनही तुमची भांडणं मिटली नाहीत वाटते? इकडे आता प्रिया सांगत असते, अहो जाऊ दे ना, ती प्रतिमाला नाही शोधू तेवढं बरं आहे, ती कशाला घरी यायला पाहिजे? यावर ते आता मात्र इकडे नागराज म्हणतो, तुला माहीत नाहीये, खूप मोठी गोष्ट घडली होती. ही जर प्रतिमा वहिनी घरी आली ना तर खूप मोठा गोंधळ होईल. म्हणजे आत्तापर्यंत आपण दादाला उल्लू बनवत होतो, पण यापुढे नाही बनवू शकणार. वहिनी हुशार आहे आणि मग सगळी प्रॉपर्टी आपल्या खिशातून निघून जाईल. तुला लक्षात येतंय का? आणि त्यापेक्षा एक महत्त्वाची घटना घडली होती. ज्या वेळेला ॲक्सिडेंट घडला होता ना, मग आम्ही बाजूला गेलो होतो, पण त्यानंतर प्रतिमा वहिनी तिथे होती बेशुद्ध पडलेली, नंतर बघायला गेलो तेव्हा, पण त्यावेळेला मी आणि महीपती तिकडे होतो, कदाचित तिने आम्हाला पाहिलं असेल आणि आत्ता ती परत आली तर? यावरती प्रिया म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्ही ज्या वेळेला तिला बघितलं, तिने तुम्हाला बघितलं असेल म्हणून कदाचित ती पनवेलमध्ये असून सुद्धा येत नाहीये की काय घरी? यावरती नागराज म्हणतो, काहीच समजत नाहीये, पण ती घरी यायला नको इतकं मात्र नक्की. असं म्हणत नागराज प्रियाला सगळी स्टोरी समजावून सांगत असतो आणि ती शंभर टक्के प्रतिमा होती, आपल्याला हे सगळं महिपतीला सांगायला पाहिजे असं म्हणत दोघं जण महिपतीकडे जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता कुसुम तिच्या घरी फळीवरून कसला तरी डबा काढत असते. तितक्यात बाजूची बाई येते आणि ती म्हणते, कुसुमताई मला वाटीभर साखर हवी होती. कुसुम म्हणते, हो हा देते येते. असं म्हणत कुसुम खाली उतरायला येते तर ती खाली पडते आणि तिला लागतं. कुसुमला लागल्यावरती ती बाई म्हणते, ओ ताई काय झालं, तुमच्या हाताला खूप लागलंय का, चला आपण दवाखान्यात जाऊया. यावरती कुसुम सांगते, नाही नाही मी दवाखान्यात वगैरे काही येणार नाही, तुम्ही एक काम करा, सायलीला कॉल करा आणि सायलीला बोलवून घ्या. सायलीला इकडे ताबडतोब बोलवा आणि मगच बघेन मी काय करायचं ते. यावरती बाजूची बाई लगेचच आता सायलीला कॉल करायला निघते. तोपर्यंत सायली आता किचनमध्ये काम करत असते आणि आता बाजूच्या बाईचा कॉल आल्यावरती सायली म्हणते, काय बोलताय, कुसुमताई पडली? यावरती ती बाई सांगते, हो, आणि त्या डॉक्टरांकडे जायला पण तयार नाहीयेत, तुम्ही ताबडतोब या, त्या तुमचाच नाव घेतायत. मग सायली सांगते, आई अहो कुसुमताई पडल्यात, त्यांच्या हाताला बहुतेक लागलेलं आहे, मला असं वाटतंय मला तिकडे जावं लागेल, जाऊ का मी, म्हणजे आजचा दिवस राहू सुद्धा का? यावरती कल्पना म्हणते, काळजी करू नकोस, आजचा दिवस राहा आणि तू ताबडतोब निघ, तुझी बॅग मी पाठवते. असं म्हणत कल्पना सायलीला जायला सांगते आणि येण्याची घाई करू नको असं सुद्धा सांगते. मग सायली गेल्यावरती कल्पना आणि विमल दोघीजणी देवी आईची प्रार्थना करतात की कुसुमताईंना लवकरात लवकर बरं होऊ दे.
तोपर्यंत चिडलेला अर्जुन ताबडतोब घरी येतो. घरी येत असताना इकडे आता कल्पना म्हणत असते, मला असं वाटतंय ना आपण कुसुमताईंसाठी एक हाताचा पट्टा आहे, म्हणजे माझ्याकडे आहे एक एक्स्ट्राचा, तर सायलीच्या सामानासोबत तो पट्टासुद्धा आपण देऊया. विमल तू सायलीची बॅग भरायला घे, असं म्हणत कल्पना सायलीची बॅग भरण्यासाठी विमलला घेऊन वरती जाते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन खाली येतो आणि सगळीकडे घरभर सायलीला शोधत असतो. कल्पना आणि विमल हे सगळं पाहतात आणि आता कल्पना आणि विमलला मजा करायची हुकी येते आणि त्या दोघीजणी आता अर्जुनची मजा करण्यासाठी खाली येतात. मग अर्जुन रूममध्ये येतो, कुठेच सायली नाही बघतो. या दोघीजणी ही सगळी गंमत पाहत असतात. अर्जुन आता चिडचिड करतच बाहेर येतो. सायली गेल्या कुठे, वॉशरूममध्ये पण नाहीत, कुठेच नाहीत म्हटल्यावरती तो आता खाली येतो. त्यावेळेला इकडे नागराज पोहोचलेला असतो महिपतीकडे आणि महिपतीला सगळी घडलेली घटना सांगत असतो आणि म्हणतो, प्रतिमा परत आले, प्रतिमा परत आले आणि आपल्यासोबत खूप मोठा आता गेम होणार आहे. यावरती साक्षी म्हणते, तुम्ही इतकं कॉन्फिडन्स कसं सांगू शकता? आता मात्र प्रिया म्हणते, हो, यांनी कारमधून तिचा चेहरा पाहिला आहे आणि ना ती जर आता परत आली तर आपला सगळा खेळ खतम, मी तन्वी आहे हे सुद्धा खोटं ठरणार आणि सगळी प्रॉपर्टी आपल्याकडून निघून जाणार. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्या आमच्या सुमन काकीने सुद्धा पाहिलं होतं, त्या प्रतिमा आत्याच होत्या आणि आज यांनी सुद्धा पाहिलं. त्यामुळे त्या दोघींनाही दोघांनाही पाहिल्यामुळे आता हे कन्फर्म झालंय की ती आलेली आहे. यावरती नागराज म्हणतो, गप्पा बसा रे तुम्ही, तुम्ही कसले घाबरताय, ती काय परत बिरत येत नाही. यावरती आता मात्र नागराज म्हणतो, नाही महिपती, ती येईल परत, मी स्वतः पाहिलंय तर, म्हणजे सुमन आत्तापर्यंत बोलत होती तर मी विश्वास नाही ठेवला, पण मला माहिती आहे ना ती येईल परत म्हणून. यावरती आता मात्र महिपती म्हणतो, गप्पा बसा तुम्ही सगळ्यांनी, मला माहिती आहे ती परत नाही येणार, कारण त्या दिवशी जो प्रकार घडला तो फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे, तुम्हाला फक्त ॲक्सिडेंटपर्यंतचं सत्य माहिती आहे. बाबूने त्यांना कारचा ॲक्सिडेंट केला आणि दरीत ढकललं, पण आपल्याला आपण तिथे दोघंजण उभे असताना पोलिसांचा सायरन ऐकू आला. पोलिसांचा सायरन ऐकू आल्यामुळे आपण तिथून पळून गेलो, पण माझं मन काही मला गप्प बसू देत नव्हतं, माझं मन गप्प बसू देत नव्हतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी गेलो तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, ना बाप होता ना पोरगी होती, फक्त ती एकटीच निपचित तिथे पडलेली होती, विवळत होती, मदतीची मदतीसाठी भीक मागत होती आणि पूर्णपणे घायाळ झालेली होती, धड चालता येत नव्हतं, धडपडत होती, मदतीचा हाक मागत होती, तेव्हा मी तिथे गेलो होतो. त्यावेळेला आता मात्र इकडे नागराज म्हणतो, काय ही गोष्ट इतक्या वर्षात मला काय सांगितली नाहीस तू महिपती? महिपती म्हणतो, हो मी तिकडे गेलो होतो आणि त्यावेळेला तिची अवस्था बघितली, तिलाशी मी बोललो सुद्धा, तिने मला पाहिलंय, मी तिला पाहिलंय आणि त्यावेळेला ती सांगत होती वाचवा वाचवा, रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेमध्ये ती होती आणि मदतीची भीक मागत होती. मी तिला म्हटलं, मी तुला मदत करू का वर काढायला, तुला डायरेक्टच मी वर पोचवणार आहे, कारण तुझी वर जायची वेळ झालेली आहे. असं म्हणत महिपती प्रतिमापर्यंत पोहोचतो आणि आत्ता प्रेक्षकांना प्रतिमाच्या चेहऱ्याला काय झालंय किंवा इतके वर्ष प्रतिमा का लपत होती या सत्याचा उलगडा होणार असतो. महीपती आता मात्र खाली येतो आणि म्हणतो तुझी वर जाण्याची वेळ कन्फर्म आहे आणि ती वेळ माझ्याच हातून येणार आहे, त्यामुळे आता मात्र तुला सुटका नाही असं म्हणत बाजूला ॲक्सिडेंटमुळे लागलेल्या आगीतला एक तुकडा जळका लाकडाचा घेतो आणि तो प्रतिमाच्या दिशेने भिरकवतो. प्रतिमाचा चेहरा जाळून टाकतो. आता प्रतिमाच्या जळक्या चेहऱ्याचं रहस्य महीपती असतो. महीपती जोरदार वार करतो आणि प्रतिमाला एका क्षणात उद्ध्वस्त करतो आणि ही गोष्ट इतक्या वर्षानंतरची महीपती सगळ्यांच्या समोर मोठ्या ऐटीत सांगत असतो. महीपती सांगत असतो, हो मी हे सगळं केलेलं आहे. यावरती नागराज म्हणतो काय बोलतोयस तू म्हणजे? त्यावरती महीपती म्हणतो हो, आणि त्यानंतर ती जिवंत राहिली नसणार हे शंभर टक्के, म्हणूनच तुम्हाला मी सांगतोय ना की ती जिवंत नाही आहे म्हणून. यावरती आता मात्र इकडे प्रिया म्हणते अच्छा म्हणजे तुम्ही तिला संपवूनच टाकलेत. साक्षी म्हणते म्हणजे एकशे तेरा टक्के प्रतिमा जिवंत नाहीये हे मात्र कन्फर्म झालेलं आहे. अण्णा कधीच उगाचच काही बोलत नाहीत असं म्हणत सगळे महिपतीचं कौतुक करतात, पण नियतीचा अजब खेळ कुणालाच माहीत नसतो. या सगळ्यातून पण प्रतिमा वाचलेली असते. तिचा चेहरा जरी भाजलेला असला तरी नियतीने तिला वाचवलेलं असतं आणि या सगळ्यांना या सगळ्यांचं कारस्थान उघडं करण्यासाठी पुन्हा एकदा पनवेलमध्ये आणलेलं असतं. त्यामुळे या सगळ्या जरी आता या सगळ्यातून बिनधास्त झाले असले तरी नियतीचा खेळ मात्र वेगळा असतो. नागराज म्हणतो मी आता निघतो. तोपर्यंत इकडे सायली आता कुसुमच्या घरी जायला निघते आणि कुसुमला कॉल करते. कुसुमताई कुठे आहेस तू, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया का? कुसुम म्हणते अगं नाही, शेजारच्या ताईंनी मला हॉस्पिटलमध्ये आणलंय, बँडेज वगैरे केलेलं आहोत, आम्ही आता घरीच पोचतोय, तू सुद्धा घरी येशील का? यावरती सायली म्हणते हो कुसुमताई मी सुद्धा घरी येते असं म्हणत आता इकडे कुसुमला फोनवरती बोलत सायली रिक्षेमध्ये असते आणि सायली विचार करते आत्ता कुसुमताईकडे गेले तर पहिल्यांदा माझी प्रतिमा ताईंसोबत भेट होईल, म्हणजेच कविता ताई मला पहिल्यांदाच भेटतील. कुसुमताई बरोबर मी कित्येक वेळा तिचं नाव ऐकले कविता ताईचं, पण आता मला त्या प्रत्यक्षात भेटतील असा विचार करत सायलीसुद्धा खुश होते आणि कुसुमच्या घराच्या दिशेने तडक जायला निघते. आणि त्याच वेळेला प्रतिमा आपलं सामान घेऊन कुसुमच्या घराबाहेर निघालेली असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन घरी येतो आणि आता विमल कॉफी देते. कॉफी दिल्यावरती अर्जुन म्हणतो घरात दुसरं कोणी नाही आहे का कॉफी द्यायला? यावरती कल्पना म्हणते हो अर्जुन, अरे कॉफी द्यायला मी आहे की, मी तुला कॉफी करून देते. अर्जुन म्हणतो अजून कोणी? यावरती कल्पना म्हणते तुला काय वाटतं की सायली तुला या परिस्थितीमध्ये सुद्धा कॉफी करून देईल का? अरे सायली गेली म्हणजे सायली कुसुमताईकडे कायमची राहायला गेली तुझ्यावरती रागावून. आता अर्जुनला जळवण्यासाठी इकडे आता कल्पना फोन लावते आणि म्हणते सायली अगं कुणाला येवो न येवो मला तुझी खूप आठवण येते, तितक्यात अर्जुन अडून अडून सायलीवरती फोनवरती बोलण्यासाठी येत असतो. कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, तू का माझ्या मागे मागे करत आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा अगं काय नाही. यावरती कल्पना म्हणते, तुला बोलायचं आहे का, धर बोल. असं म्हणत फोन त्याच्यासमोर धरल्यावरती अर्जुन म्हणतो, मला कुणाशीही बोलायचं नाही, कुणाशी बोलायची इच्छा नाही. मग सायलीसुद्धा मान वळवते. अजूनही दोघांचा राग तसाच असतो. आता मात्र सायली कुसुमकडे आले. कुसुमकडे आल्यावरती प्रतिमा आणि सायलीची कशी भेट होणार आणि इतक्या एकवीस वर्षापूर्वीचं भयानक सत्य सुभेदार किल्लेदार यांच्यापर्यंत कसं पोचणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.